एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
येवलीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जनजागृती रॅली व पथनाट्य. हदगाव तालुक्यातील येवली येथे ग्रामपंचायत येवली व जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येवली यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीत विद्यार्थ्यांनी स्वच्छता, बालविवाह प्रतिबंध, वृक्ष संवर्धन, व्यसनमुक्त व प्लास्टिकमुक्त गाव, पाणी व वीज बचत, आरोग्यदायी व जलसमृद्ध हरित गाव याबाबत संदेश दिला. यावेळी स्वच्छता, बालविवाह प्रतिबंध व जलसाक्षरतेवर आधारित तीन पथनाट्य सादर करण्यात आली. कार्यक्रमास ग्रामस्थ, महिला, युवक, विद्यार्थी, शिक्षक, अंगणवाडी सेविका व बचत गटातील महिला देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी व कर्मचारी तसेच शिक्षकांनी योगदान दिले.